तर या सगळ्यांमध्ये ना काय झालं आहे, आता आपण क्रिकेटच्याच टर्मिनॉलॉजीमध्ये बोलतो, एक हिट विकेट नावाचा प्रकार, अशा हिट विकेट आम्हाला बघायला मिळतात. आपल्या पक्षाचे काही नेते या सगळ्या कॉन्ट्रोवर्सी, म्हणजे जी 3 महिन्यांमध्ये आम्हाला कॉन्ट्रोवर्सी पण खूप बघायला मिळाल्या, त्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये आम्हाला सर्वाधिक नावं दिसतात तुमच्या पक्षांची. म्हणजे जर आपण सध्या 3 महिन्यातला ॲव्हरेज जरी काढायचा झाला, Dhananjay Munde यांच्यापासून सुरुवात करतो. Dhananjay Munde यांच्याबाबत प्रचंड त्यांच्या एक एक त्यांच्याबद्दल कॉन्ट्रोवर्सी आहेत, त्यांच्यावरती आरोप होत आहेत. आरोप करणारे फक्त विरोधी पक्षातलेच नाही आहेत किंवा सामाजिक कार्यकर्तेच नाहीत, तुमच्याही पक्षातले लोक त्याच्यामध्ये आहेत. ह्या सगळ्या गोष्टींबाबत मग एक असं चित्र तयार होतं आहे, वारंवार प्रश्न विचारला जातोय जो आम्हालाही विचारायचा आहे, Dhananjay Munde यांवरती मग कारवाई का होत नाही आहे?
एक असं आहे की कमलेशजी, वारंवार मी स्पष्ट केले, आता आपल्या या टू the point या कार्यक्रमामध्ये टू the point उत्तर देतो की जी दुर्दैवी घटना घडली, ज्या निघृणपणाने घडली, ती निंदनीय आहे. राज्य सरकारने याची योग्य ती दखल घेत 3 वेगवेगळ्या तपास यंत्रणा नेमलेल्या आहेत आणि या तपास यंत्रणा सुद्धा सक्षमपणाने काम करतायत आणि याचे धागेदोरे पाल्यामुळं पूर्णपणाने खणून काढायचीच आहेत असा निर्धार Mahayuti च्या तिन्ही नेत्यांचा त्या ठिकाणी निश्चितपणाने आहे. अशा वेळेला चौकशी सुरू आहे, कोण आरोपी आहेत काही नाही तेही होत राहत आहे. काही प्रश्न त्याच्यातून सामाजिक निर्माण झालेले आहेत. मी सुरुवातीपासूनच या बाबतीमध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी म्हणत आलो की त्या गोष्टीचं गांभीर्य जराही कुठे कमी होऊन द्यायचं नाही. त्या घटनेला मला कुठलंही राजकीय वळण राष्ट्रवादी Congress पक्ष म्हणून बिलकुल लावायचं नाही आणि म्हणून जोपर्यंत या निगृण घटनेचा तपास होऊन दोषींच्यावरती कारवाई होईपर्यंत या विषयावरती मी अजिबात राजकीय भाष्य करणार नाही. हा अगदी वेळोवेळी स्पष्टपणाने मी केलेली ही भूमिका आहे. आणि आपण हे पाहतात की तिन्ही तपास यंत्रणा त्याच्या पद्धतीने काम करतायत. अजूनपर्यंत कुठेही तपासात अजूनपर्यंत मला माहीत नाही, कारण मी काय तपासाची माहिती घेण्याचा मला अधिकार नाही. ज्यांना ज्याचं ब्रिफिंग व्हायचं असेल त्यांना नक्की त्या ठिकाणी होत असतं, पण कुठेही अजून Dhananjay Munde यांचा त्या प्रकरणाशी संबंध आलाय असं कुठे अजून तरी आलेलं नाही. आणि स्वाभाविकपणाने आता तो एक भाग आहे. दुसरा भाग आता आरोप आहेत, आता आरोप सुरू आहेत, मी नाकारत नाहीत. आरोप वेगवेगळ्या घटकांच्याकडून आरोप त्या ठिकाणी होत आहेत. त्याबद्दल एकदा खुलासासुद्धा Dhananjay Munde यांनी पत्रकार परिषद घेऊन केलेला सुद्धा आहे. आणि मग त्याच्यातून सुद्धा ते काय आरोप केले जातात किंवा त्या संदर्भातले जे काय कागदपत्र मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांना दिले गेले असतील, त्यांनी सुद्धा त्या कागदपत्राच्या आरोप आधारित नेमकं काय काय आहे ते शोधण्याचा प्रयत्न नक्कीच केला असेल.